महत्त्वाची अपडेट समोर येते. जरांगे पाटील यांची प्रकृती सध्या खालावल्याचं आपण पाहू शकतोय. ते बसूही शकत नाहीयेत. तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पुन्हा एकदा आता उपोषणाला बसलेले आहेत. अंतरवाली सराटीमध्ये त्यांचं हे उपोषण सुरू आहे. त्यांनी डॉक्टरांचे उपचार घेण्यास सुद्धा नकार दिलेला आहे. त्यांची प्रकृती हे दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर सरकारनं लवकरात लवकर मराठा आरक्षणासाठीचा निर्णय घेणं गरजेचं आहे. मात्र आता जरांगेंच्या पोटात तीव्र वेदना होत असल्याचं समोर येत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मराठा समाज सुद्धा दिवसेंदिवस आक्रमक होत चाललेला आहे. लवकरात लवकर सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घेणं गरजेचं असल्याचं मत सगळ्यांकडूनच व्यक्त केलं जात आहे. सध्याची ही थेट दृश्य आपण अंतरवाली सराटीमधली बघतोय. जरांगे पाटील यांच्या पोटामध्ये वेदना होत आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी काही खाल्लं नाहीये. पाण्याचं प्रमाण सुद्धा अगदी कमी त्यांच्या शरीरामध्ये झालेलं आहे. मात्र तरी सुद्धा त्यांनी डॉक्टरांचे उपचार घेण्यास नकार दिलेला आहे. तर आज त्यांच्या उपोषणाचा खरं तर सहावा दिवस आहे आणि आज या सहाव्या दिवशी जरांगे पाटील यांची प्रकृती चांगलीच खालावल्याची दिसतीये. कालपर्यंत तरी ते निदान बोलत होते, मात्र आज त्यांना बोलणंही शक्य होत नाहीये, त्यांना बसणंही शक्य होत नाहीये. काही तासांपासूनच ते असेच निश्चित पडून आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी सहाव्या दिवशी सुद्धा उपचार घेण्यासाठी नकार दिलेला आहे. जरांगे पाटील यांची प्रकृती खालावलेली असल्याचं आपण पाहतोय. त्यांच्या पोटात तीव्र वेदना होत आहेत आणि त्यामुळे सध्या ते पडूनच आहेत. त्यांना बोलणं सुद्धा शक्य होत नाहीये. इकडे या महिला आपण पाहतोय, काही महिलांना अश्रू अनावर झालेले आहेत. लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा हा तिढा सोडवावा अशी मागणी मराठा समाजातर्फे केली जाते. एकीकडे आपण पाहतोय ओबीसी समाज सुद्धा त्यांच्या कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी नकार देतोय आणि हे सगळं होत असताना मनोज जरांगे हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळे आता लवकरात लवकर यावर तोडगा काढणं अत्यंत गरजेचं आहे. सध्याची ही दृश्य आपण अंतरवाली सराटीतली पाहतोय थेट. त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. आजचा त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांची प्रकृती आता खालावलेली आहे. एकूणच जशी जशी त्यांची प्रकृती खालावते तसे तसे मराठा समाज जो आहे तो आक्रमक होतोय. एकीकडे आपण ही दोन दृश्य पाहतोय. जरांगे पाटलांची प्रकृती खालावल्यामुळे या सगळ्या महिलांना अश्रू अनावर झालेले आहेत. लवकरात लवकर सरकारनं आता आम्हाला आरक्षण द्यावं अशी मागणी त्यांच्यातर्फे केली जाते. आम्ही सरकारला आता साडी चोळीचा आहेर पाठवणार असल्याचं सुद्धा या महिलांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सरकार यावर आता काय निर्णय घेतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे आपण पाहतोय मराठा आरक्षणासाठीचं जे अधिवेशन घेण्यात येणार होतं, विशेष अधिवेशन होतं, ते सुद्धा आता पुढे ढकलण्यात आलेलं आहे. साधारणतः 16 तारखेला हे अधिवेशन होणार होतं, मात्र ते सुद्धा आता पुढे ढकलण्यात आल्यामुळे जरांगे पाटील हे आणि ते समाज जो आहे मराठा तो आक्रमक झालेला आहे. ठिकठिकाणी आंदोलन केली जात आहेत.
तुम्ही हटयोगी निर्धार अखंड जनासी निर्धारू असं तुमचं स्वरूप आहे.
तर आपण पाहतोय धाराशिवमधली ही दुसरी दृश्य आहेत ज्या ठिकाणी मराठा समाज हा आंदोलनाला बसलेला आहे.
आम्ही 350 ते 400 वर्षानंतर छत्रपतींच्या रूपात तुम्हाला पाहिलेलं आहे.
बऱ्याच ठिकाणी उपोषणं सुद्धा सुरू आहेत. मनोज जरांगे यांना समर्थन देण्यासाठी समाज पूर्णपणे एकवटलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रभर कुठे कुठे बंद पाळला जातोय, कुठे आंदोलनं होत आहेत, कुठे उपोषणं केली जात आहेत, त्यामुळे आता लवकरात लवकर यावर तोडगा काढणं हे अत्यंत गरजेचं झालेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारस म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतोय. ज्याप्रमाणे समस्त महाराष्ट्र तुमचा शब्द ओलांडत नाही, त्याचप्रमाणे आमची इच्छा आहे की दादा तुम्ही अन्न पाणी घ्यावं.
त्याच पार्श्वभूमीवर आता ही परिस्थिती आपण चिघळत असलेली पाहतोय.
तुम्ही म्हणसाल ते ऐकू. तुम्ही म्हणला उद्या मुंबईला चला, आज जाऊन बसतो आम्ही, इथून मुंबईला निघू.
महाराष्ट्रामध्ये आधी मराठा समाज आरक्षणासाठी मागणी करत होता, त्या पार्श्वभूमीवर एक अध्यादेश सरकारनं नवी मुंबईमध्ये मनोज जरांगेंना दिलेला होता, मात्र त्याची अंमलबजावणी न केल्यामुळे आता मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांना समर्थन देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा समाज आता एकवटलेला आहे.
फक्त तुम्ही तुमची तब्येत सांभाळा. आरक्षण तर आपण घेऊच. आरक्षण तर घेतल्याशिवाय एकही मराठा.
ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत, उपोषणं केली जात आहेत, मनोज जरांगेंच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या जात आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता लवकरात लवकर यावर मराठा आरक्षणासाठीचा तोडगा काढावा अशी मागणी होते. ही दृश्य दुसरी जी आपण पाहतोय ती संभाजीनगरमधली आहे. त्या ठिकाणी सुद्धा मराठा समाजानं रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. मोठ्या संख्येनं या ठिकाणी मराठा समाज जमलेला आहे आणि यासोबतच बंद पाळण्याचं सुद्धा आवाहन करण्यात येत आहे.
आज आपल्या आळंद गावामध्ये या ठिकाणी सकल मराठा समाज बांधव यांच्या वतीने मराठा योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी यापूर्वी 5 महिन्यापासून 3 वेळेस आमरण उपोषण.
आणि या